वैशाख महिन्यातील तुळशीची विशेष पूजा आणि महत्त्व. स्कंद पुराणात तुळशीचे काही उपाय सांगण्यात आले आहेत. हा उपाय करण्यासाठी 5 तुळशीची पाने घेऊन पिंपळाच्या झाडाभोवती 5 प्रदक्षिणा घाला. ह्या उपायाने व्यक्तीला वैकुंठाची प्राप्ती होते आणि मोक्षही प्राप्त होतो. इतकेच नाही तर व्यक्तीला हळूहळू सर्व प्रकारच्या त्रासातून आराम मिळतो, संपत्तीत वाढ होते. नंबर 2, गुरुवार हा तुळशी मातेला समर्पित असतो. त्यामुळे ह्या दिवशी तिची विशेष पूजा केल्याने भक्तांना विशेष लाभ होतो. गुरुवारी तुळशीची पूजा करताना एका भांड्यात 7 गुंड्या हळद, गुळाचा तुकडा आणि 7 ग्रॅम डाळी टाकून तुळशीजवळ ठेवा. असे केल्याने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. नंबर 3, वैशाख महिन्यात तुळशीला पाणी अर्पण करताना एका भांड्यात पाणी घेऊन त्यात थोडी हळद टाकून अर्पण करा. हळद आणि पाणी हातात घेऊन तुळशीला अर्पण करा आणि मनातील इच्छा सांगा. ह्यामुळे तुमची इच्छा पूर्ण होऊ लागतात. नंबर 4, याशिवाय वैशाख महिन्यात दर गुरुवारी संध्याकाळी तुळशीजवळ पिठाचा दिवा लावा आणि त्यात तुपाची वात ठेवली तर तुळशी माता खूप प्रसन्न होऊन भक्तांवर अपार आशीर्वादाचा वर्षाव करते. नंबर 5, वैशाख महिन्यात येणाऱ्या एकादशीला तुळशीच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. असे केल्याने देवी लक्ष्मीचा आशीर्वाद कायम राहतो. ह्यावेळी वैशाख महिन्यात 19 मे 2024 रोजी एकादशी साजरी केली जाईल. नंबर 6, ज्योतिषशास्त्रानुसार वैशाख महिन्यात तुळशीच्या रोपाची नियमित पूजा केल्याने कुटुंबात सुख शांती नांदते. सकाळ संध्याकाळ तुळशीजवळ तुपाचा दिवा लावावा. तसेच सकाळी स्नान केल्यानंतर तुळशीला जल अर्पण करावे. नंबर 7, ज्योतिषशास्त्रानुसार वैशाख महिन्यात सकाळी स्नानानंतर तुळशीची 5 पाने घेऊन पिंपळाच्या झाडाची 5 वेळा प्रदक्षिणा करावी. या दरम्यान आपल्या मनातील इच्छा पुन्हा चालू ठेवा. हा उपाय केल्याने साधकाच्या मनोकामना पूर्ण होतात आणि जीवनातील सर्व संकटे दूर होतात.
नंबर 8, मान्यतेनुसार नियमित तुळशीची पूजा करून जल अर्पण केल्याने देवी लक्ष्मीची कृपा कुटुंबावर राहते. मात्र रविवारी आणि एकादशीला तुळशीला जल अर्पण करू नयेत, हे लक्षात ठेवा. ह्या दिवशी लक्ष्मी तुळशीच्या रूपात भगवान विष्णूसाठी उपवास ठेवते असं म्हणतात. नंबर 9, स्कंद पुराणानुसार पिंपळाच्या झाडाची प्रदक्षिणा 5 पेक्षा जास्त वेळा करता येते. अशा परिस्थितीत तुम्ही तुमच्या हातात 5, 7, 11, 21, 51 किंवा 108 पाने घेऊ शकता आणि तेवढ्याच प्रदक्षिणा करू शकता. नंबर 10, वैशाख महिन्यात पिंपळाच्या झाडाची पूजा करण्याचेही विशेष महत्त्व आहे. वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करणे शुभ मानले जाते. पिंपळाच्या पूजेसाठी एका भांड्यात गंगाजल, पाणी, कच्चे दूध आणि काही तीळ एकत्र करून अर्पण करा. हा उपाय केल्याने भगवान विष्णूचा विशेष आशीर्वाद प्राप्त होतो. याशिवाय पितरही तृप्त होतात. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.